वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण क्रमांक 4, पुरवठा विश्लेषण स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा. 1. जेव्हा पुरवठा वक्र वरच्या दिशेने जातो तेव्हा त्याचा असणारा उतार डॅश. पर्याय धनात्मक, ऋणात्मक, प्रथम धनात्मक नंतर ऋणात्मक असतो, 0. उत्तर धनात्मक. 2. पुरवठा वक्र त्याच वक्रावर वरच्या दिशेने सरकणे म्हणजेच डॅश. पर्याय पुरवठा संकोच, पुरवठ्याचा ऱ्हास, पुरवठ्याचा विस्तार, पुरवठ्यातील वाढ. उत्तर पुरवठ्याचा विस्तार. 3. जेव्हा पुरवठा वक्र मूळ पुरवठा वक्राच्या उजव्या बाजूस सरकतो त्यास म्हणतात पुरवठ्यातील वाढ. 4. इतर परिस्थिती स्थिर असताना केवळ किंमत कमी झाल्यामुळे नगसंख्या कमी होणे म्हणजेच डॅश. पर्याय पुरवठा संकोच, पुरवठ्याचा ऱ्हास, पुरवठ्याचा विस्तार, पुरवठ्यातील वाढ. उत्तर 1. पुरवठा संकोच. 5. एकूण जादा नगसंख्येच्या विक्रीनंतर एकूण प्राप्तीत झालेली निव्वळ वाढ म्हणजे डॅश. पर्याय एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती, सरासरी प्राप्ती, सीमांत खर्च. उत्तर सीमांत प्राप्ती. प्रश्न दुसरा, सहसंबंध पूर्ण करा. 1. पुरवठ्याचा विस्तार बरोबर किंमत वाढ, तर पुरवठ्याचा संकोच बरोबर किंमत घट. 2. एकूण प्राप्ती रिकामी चौकट, सरासरी प्राप्ती एकूण प्राप्ती छेद एकूण नगसंख्या. तर याचं उत्तर आहे एकूण प्राप्ती एकूण नगसंख्या गुणिले किंमत. 3. एकूण खर्च एकूण स्थिर खर्च अधिक एकूण बदलता खर्च, म्हणून सरासरी खर्च रिकाम्या चौकटीमध्ये येईल एकूण खर्च छेद एकूण नगसंख्या. 4. मागणी वक्र बरोबर रिकामी चौकट, पुरवठा वक्र बरोबर वर जाणारा, तर मागणी वक्र बरोबर खाली येणारा.
5. रिकामी चौकट, पुरवठ्यातील बदल, इतर घटक स्थिर, पुरवठ्याचे विचलन. तर या रिकाम्या चौकटीमध्ये येईल किंमत स्थिर. प्रश्न तिसरा, योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द सुचवा. 1. स्थिर घटकावर केला जाणारा खर्च, स्थिर खर्च. 2. प्रत्येक नगसंख्येच्या उत्पादनाचा खर्च, सरासरी खर्च. 3. एका जादा नगसंख्येच्या उत्पादनामुळे एकूण खर्चात होणारी निव्वळ वाढ, सीमांत खर्च. 4. प्रत्येक नगसंख्येच्या विक्रीनंतर मिळणारी प्राप्ती, सरासरी प्राप्ती. प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. 1. साठा आणि पुरवठा. उत्तर, साठा पुरवठा. विशिष्ट कालावधीत विक्रेत्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेली एकूण नग संख्या म्हणजे साठा होय. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला साठ्यातील जो भाग प्रत्यक्ष बाजारात विक्रीसाठी आणला जातो त्यास पुरवठा म्हणतात. साठा हा उत्पादनावर अवलंबून असतो. पुरवठा हा साठा व किमतीवर अवलंबून असतो. साठा हा स्रोत आहे तर पुरवठा हा प्रवाह आहे. साठा हा पुरवठ्यापेक्षा जास्त असतो. पुरवठा हा साठ्यापेक्षा जास्त असू शकत नाही. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याने 400 गोणीचे कांद्याचे उत्पादन केले असेल तर 400 गोणींचा साठा होईल. उदाहरणार्थ, शेतकरी आपल्या जवळील 400 गोणीपैकी 10 रुपये किमतीला 100 गोणी प्रत्यक्ष विक्रीसाठी बाजारात आणतो. 2. पुरवठ्याचा विस्तार आणि पुरवठ्यातील वाढ. उत्तर, पुरवठ्याचा विस्तार, पुरवठ्यातील वाढ. इतर घटक स्थिर असताना किमतीत वाढ झाल्यामुळे पुरवठ्यात जी वाढ होते त्यास पुरवठ्यातील विस्तार असे म्हणतात. किंमत स्थिर असताना इतर घटकात अनुकूल बदल झाल्यामुळे जेव्हा पुरवठा वाढतो तेव्हा त्यास पुरवठ्यातील वृद्धी असे म्हणतात. किंमत वाढल्यामुळे पुरवठ्याचा विस्तार होतो. इतर घटकात अनुकूल बदल झाल्यामुळे पुरवठ्यात वृद्धी होते. पुरवठ्याचा विस्तार आकृती. पुरवठ्यातील वाढ आकृती. 3. पुरवठ्याचा संकोच आणि पुरवठ्याचा ऱ्हास. उत्तर, पुरवठ्याचा संकोच, पुरवठ्याचा ऱ्हास. इतर घटक स्थिर असताना किमतीत घट झाल्यामुळे पुरवठा कमी होतो. पुरवठा कमी होतो तेव्हा त्यास पुरवठ्यातील संकोच असे म्हणतात. किंमत स्थिर असताना इतर घटकात प्रतिकूल बदल झाल्यामुळे जेव्हा पुरवठा कमी होतो तेव्हा त्यास पुरवठ्याचा ऱ्हास असे म्हणतात.
किंमत कमी झाल्यामुळे पुरवठ्याचा संकोच होतो. इतर घटकात प्रतिकूल बदल झाल्यामुळे पुरवठ्यात ऱ्हास होतो. पुरवठ्याचा संकोच आकृती, पुरवठ्याचा ऱ्हास आकृती. 4. सरासरी खर्च आणि सरासरी प्राप्ती. सरासरी खर्च, सरासरी प्राप्ती. प्रत्येक नगसंख्येच्या उत्पादनासाठी येणारा एकूण खर्च म्हणजे सरासरी खर्च होय. प्रत्येक नगसंख्येच्या विक्रीनंतर मिळणारी रक्कम म्हणजेच सरासरी प्राप्ती होय. एकूण खर्चाला एकूण नगसंख्येने भागल्यास सरासरी खर्च मिळतो, तर एकूण प्राप्तीला एकूण नगसंख्येने भागल्यास सरासरी प्राप्ती मिळते. सूत्र: सरासरी खर्च बरोबर एकूण खर्च छेद एकूण नगसंख्या. सरासरी प्राप्ती सूत्र: सरासरी प्राप्ती बरोबर एकूण खर्च छेद एकूण नगसंख्या. प्रश्न पाचवा, खालील पत्रकावरून प्रश्नांची उत्तरे द्या. अ. चॉकलेटचे पुरवठा पत्रक. तर यामध्ये किंमत आणि पुरवठा नगसंख्या दिलेली आहे. तर यातील प्रश्न पहिला आहे, वरील पुरवठा पत्रक पूर्ण करा. तर याचं उत्तर आपल्याला देता येईल, किंमत 10 असताना पुरवठा नगसंख्या 200 होते, किंमत 15 असताना 250, 20 असताना 300, 25 असताना 350, 30 असताना 400, 35 असताना 450 आणि 40 असताना 500. प्रश्न 2, वरील पुरवठा पत्रकाच्या सहाय्याने आकृती काढा आणि वरील आकृतीचे स्पष्टीकरण करा. उत्तर, या पद्धतीने आपल्याला आकृती काढता येईल. या आकृतीत या अक्षावर किंमत तर क्ष अक्षावर पुरवठा नगसंख्या दर्शवली आहे. किंमत जसजशी वाढत जाते तसतसा पुरवठाही वाढत जातो. यावरून तयार झालेले बिंदू जोडले असता पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा बनतो व तो किंमत व पुरवठ्यात समसंबंध स्पष्ट करतो. 3. किंमत आणि पुरवठा यातील सहसंबंध स्पष्ट करा. उत्तर, किंमत हा पुरवठ्यावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे. जास्तीत जास्त किमतीला अधिक पुरवठा केला जातो, तर कमी किमतीला कमी पुरवठा केला जातो. अशा प्रकारे किंमत व पुरवठ्यात समसंबंध असतो. ब. बटाटा बाजारपत्रकाचे निरीक्षण करून खालील उत्तरे द्या.
1. बाजारात उद्योग संस्थांनी केलेल्या बटाटा नगसंख्येचा पुरवठा वरील पत्रकामध्ये पूर्ण करा. उत्तर या ठिकाणी मित्रांनो किंमत उद्योग संस्था किलोग्रॅममध्ये आणि बाजार पुरवठा किलोग्रॅममध्ये दिलेला आहे. तर किंमत 1 असताना ब आणि क यांनी 20 किलोग्रॅम आणि क यांनी 45 किलोग्रॅम, तर असं टोटल 100 किलोग्रॅम होते. तर 100 किलोग्रॅमसाठी अ या बॉक्समध्ये आपल्याला 35, अ या उद्योग संस्थांनी किती केला असेल तर 35, या तिन्हींची मिळून बेरीज येईल आपली 100. तर 100 बेरीज येण्यासाठी जो आकडा येईल तो आपल्याला रिकाम्या चौकटीमध्ये लिहायचा आहे. तर दुसरा किंमत 2 असताना उद्योग संस्था 37, ब उद्योग संस्था 30 आणि क उद्योग संस्था 45 असा बाजार पुरवठा केला असता तर आपल्याला या ठिकाणी बॉक्स दिलेला आहे रिकामा, तर त्यामध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. तर आपल्याला काय करावं लागेल तर या तिन्ही संस्थांची बेरीज करावं लागेल. तिन्ही संस्थांनी केलेल्या पुरवठ्याची 37, 30 आणि 45 किती उत्तर येईल 112. दुसरा आहे अ यांनी उद्योग संस्थेने 40 किलोग्रॅमचा पुरवठा केला आहे आणि ब चा बॉक्स रिकामा आहे, क चा 55 दिलेला आहे आणि इकडे एकूण बाजार पुरवठा जो आहे तो 135 आहे. तर 45 सॉरी 40 आणि 55, 40 आणि 55 किती होतात तर 95. तर किती आपल्याला बॉक्समध्ये टाकावं लागतील तो 135 येतील. 135 उत्तर येण्यासाठी आपल्याला बॉक्समध्ये रिकाम्या बॉक्समध्ये लिहावं लागेल 40, तेव्हा आपलं उत्तर येईल 135. त्यानंतर किंमत 4 असताना उद्योग संस्थेने 44 किलोग्रॅम पुरवठा केला, 50 ब उद्योग संस्थेने 50 किलो केला, तर क या उद्योग संस्थेने किती केला, एकूण किलोग्रॅम आहे 154, तर याचं उत्तर येईल 60. 2. पत्रकाच्या सहाय्याने बाजार पुरवठा वक्र काढून त्याचे स्पष्टीकरण करा. तर याचं उत्तर दिलेले आहे ते या पद्धतीने वक्र काढता येईल. तर या आकृतीत या अक्षावर किंमत तर क्ष अक्षावर पुरवठा नगसंख्या दर्शवली आहे. किंमत जसजशी वाढत जाते तसतसा पुरवठाही वाढत जातो. यावरून तयार झालेले बिंदू जोडले असता पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा बनतो व तो किंमत व पुरवठ्यात समसंबंध स्पष्ट करतो.
प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. एकूण खर्च व एकूण प्राप्ती या संकल्पना स्पष्ट करा. उत्तर. एकूण खर्च व्याख्या: उद्योगाने वस्तूच्या उत्पादनासाठी आवश्यक असणाऱ्या उत्पादन घटकांवर केलेला खर्च म्हणजे एकूण खर्च होय. एकूण स्थिर खर्च आणि एकूण बदलता खर्च यांची बेरीज केल्यास एकूण खर्च मिळतो. स्थिर घटकांवर केलेला खर्च म्हणजे स्थिर खर्च होय. उदाहरणार्थ यंत्र, इमारत. तर बदलत्या घटकांवर केलेला खर्च म्हणजे बदलता खर्च होय. उदाहरणार्थ कच्चा माल, श्रम, इंधन इत्यादी. याचे सूत्र आहे एकूण खर्च बरोबर एकूण स्थिर खर्च अधिक एकूण बदलता खर्च. एकूण प्राप्ती व्याख्या: वस्तूच्या विक्रीनंतर उद्योगाला मिळणारी एकूण रक्कम म्हणजेच एकूण प्राप्ती होय. एकूण प्राप्ती हे उद्योगसंस्थेचे एकूण उत्पन्न असते. एकूण नगसंख्येला किमतीने गुणले असता एकूण प्राप्ती मिळते. सूत्र: एकूण प्राप्ती बरोबर एकूण नगसंख्या गुणिले किंमत. 2. पुरवठा निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. उत्तर. पुरवठ्यावर परिणाम करणारे घटक खालीलप्रमाणे. 1. किंमत. किंमत हा पुरवठ्यावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे. जास्त किमतीला अधिक पुरवठा केला जातो, तर कमी किमतीला कमी पुरवठा केला जातो. अशा प्रकारे किंमत व पुरवठ्यात समसंबंध असतो. 2. तंत्रज्ञानाची स्थिती. उत्पादन तंत्रज्ञानात सुधारणा केल्यास उत्पादन खर्च कमी होतो. त्यामुळे उत्पादन वाढून पुरवठाही वाढतो. याउलट जुन्या तंत्रज्ञानाचा वापर केला जात असेल तर पुरवठा कमी राहील. 3. उत्पादन खर्च. उत्पादनाचा खर्च हा उत्पादन घटकांच्या किमतीवर अवलंबून असतो. उत्पादन घटकांच्या किमती वाढल्या तर खर्च वाढतो, त्यामुळे पुरवठा कमी होतो. याउलट किंमत कमी झाल्यास पुरवठा कमी होतो. 4. पायाभूत सुविधा. वाहतूक, दळणवळण, वीज इत्यादी पायाभूत सेवांचे प्रमाण कसे आहे यावर देखील पुरवठा अवलंबून असते. सुविधा जेवढ्या जास्त तेवढा पुरवठा जास्त. याउलट पुरवठा कमी राहतो, म्हणून पायाभूत सुविधाचाही पुरवठ्यावर परिणाम होतो.
5. सरकारची धोरणे. सरकारची धोरणे कशी आहेत यावरही पुरवठा अवलंबून असतो. जर सरकारचे धोरण वस्तूच्या पुरवठ्यात वाढ करणे असेल तर पुरवठा वाढतो, याउलट धोरणामुळे पुरवठा कमी होतो. उदाहरणार्थ, सरकारने करांचे प्रमाण वाढवले तर खर्च वाढून उत्पादन व पुरवठा कमी होतो. 6. नैसर्गिक परिस्थिती. कृषी उत्पादनांचा पुरवठा हा नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून असतो. नैसर्गिक परिस्थिती अनुकूल असेल तर उत्पादन वाढून पुरवठा वाढतो. याउलट प्रतिकूल परिस्थितीत पुरवठा कमी होतो. भविष्यकालीन किमतीची अंदाज. भविष्यकालीन किमतींचा अंदाज. विक्रेत्यांचा अंदाज जर नजीकच्या काळात किंमत वाढेल असा असेल तर वर्तमान काळात पुरवठा कमी केला जातो. याउलट किंमत कमी होईल असा अंदाज असेल तर वर्तमान काळात पुरवठा वाढतो. इतर घटक: बाजाराचे स्वरूप, आयात निर्यात धोरण, औद्योगिक संबंध, इतर वस्तूंच्या किमती. प्रश्न सातवा, सविस्तर उत्तरे द्या. 1. पुरवठ्याचा नियम अपवादासह स्पष्ट करा. उत्तर. प्रस्तावना. डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी 1890मध्ये आपल्या अर्थशास्त्राची मूलतत्वे, प्रिन्सिपल्स ऑफ इकॉनॉमिक्स या ग्रंथात हा सिद्धांत खालीलप्रमाणे मांडला. या सिद्धांतात किंमत व पुरवठा यांच्यातील संबंध स्पष्ट केला आहे. नियम: इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या अधिक किमतीला जादा नगसंख्येचा पुरवठा केला जातो व वस्तूच्या कमी किमतीला कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. तक्त्याद्वारे स्पष्टीकरण. किंमत व पुरवठा यांचा फलन संबंध खालीलप्रमाणे स्पष्ट करता येतो. SX is equal to F of PX. S बरोबर पुरवठा, एफ बरोबर फलन, पी बरोबर किंमत. पुरवठ्याचा सिद्धांत पुढील तक्त्याद्वारे स्पष्ट करता येईल. किंमत पुरवठा. तर या तक्त्यामध्ये असे दिसून येते की वस्तूची किंमत 10 रुपये असताना विक्रेता एक नगाचा पुरवठा करतो आहे. किंमत वाढून 20 रुपये झाल्यास विक्रेता दोन नगांचा पुरवठा करत आहे. अशीच किंमत वाढून 30 रुपये झाल्यास तीन नगांचा पुरवठा केले जाते. तर किंमत 20 रुपये झाल्याने पुरवठा चार नग होते आणि किंमत वाढून 50 रुपये झाल्यास विक्रेता पुरवठा वाढून पाच नग होते. म्हणजेच किंमत वाढल्यास पुरवठा वाढतो. यावरून किंमत व पुरवठा यात समसंबंध स्पष्ट होतो. आकृतीद्वारे स्पष्टीकरण.
या आकृतीत य अक्षावर किंमत आणि क्ष अक्षावर पुरवठा नगसंख्या दर्शवली आहे. तर प प हा खालून वर जाणारा पुरवठा वक्र आहे. येथे किंमत वाढत जाते तसे वस्तूचे नग अधिक विक्री केले जातात. यावरून तयार झालेले बिंदू जोडले असता पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा बनतो. यावरून किंमत व पुरवठ्यात समसंबंध स्पष्ट होतो. गृहीतके: 1. उत्पादन खर्च स्थिर. 2. उत्पादन तंत्रज्ञान स्थिर. 3. हवामानात बदल नाही. 4. वाहतूक खर्च स्थिर. 5. शासनाचे धोरण स्थिर. 6. भविष्यकालीन अंदाज स्थिर. अपवाद. 1. श्रमाचा पुरवठा. दिलेल्या वेतन दरावर श्रमिकांनी केलेल्या कामाचे तास म्हणजे श्रमाचा पुरवठा होय. मजुरीचा दर जसजसा वाढतो जातो तसे कामाचे तास वाढवले जातात, परंतु मजुरीचा दर ठराविक दरापेक्षा जास्त झाला तरी मजुरीचे तास कमी केले जातात, कारण अशा वेळी श्रमिक विश्रांतीला जास्त महत्त्व देतो. त्यामुळे श्रमाची पुरवठा वक्र मागे वळणारा बनतो. त्यामुळे हा पुरवठा नियमाचा अपवाद ठरतो. 2. कृषी उत्पादने. कृषी उत्पादने देखील पुरवठा नियमाला अपवाद आहेत, कारण किंमत वाढली असता कृषी उत्पादनामध्ये वाढ आणि किंमत कमी झाल्यावर कृषी उत्पादनात घट करता येत नाही. 3. नाशवंत वस्तू. नाशवंत वस्तूंच्या बाबतीत नुकसान टाळण्यासाठी विक्रेते कमी किमतीलाही जास्त पुरवठा करू शकतात. त्यामुळे त्या पुरवठ्याच्या नियमाला अपवाद ठरतात. 4. दुर्मिळ वस्तू. ज्या वस्तू सहजासहजी उपलब्ध होऊ शकत नाही अशा वस्तूंच्या बाबतीत सुद्धा पुरवठ्याचा नियम लागू होत नाही, म्हणून हा मागणीच्या नियमाचा अपवाद आहे. 5. रोख रकमेची तीव्र गरज. जर विक्रेत्याला रोख रकमेची तीव्र गरज असेल तर विक्रेता आपला माल बाजार किमतीपेक्षा कमी किमतीलाही वस्तूची विक्री करेल, म्हणून हा देखील पुरवठ्याच्या नियमाचा अपवाद आहे.